नमस्कार मित्रांनो, आज आपण चिपळूण भागामध्ये जी बैलगाडी शर्यत खरोखरच आपल्या चिपळूण गावामध्ये आणि खरोखर महाराष्ट्रामध्ये गाजवलं आणि चिपळूणचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केलं असे स्वप्नील दादा, त्यांनी प्रो कबड्डीमध्ये अनेक काळ गाजवला, अनेक स्पर्धेमध्ये आपलं नाव केलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, पहिला मुद्दा की प्रो कबड्डी खेळता खेळता बैलगाडी क्षेत्रामध्ये कसा आला तुम्ही?
पहिलं तर तुमचं कोकणामध्ये खूप खूप स्वागत आहे. म्हणजे तुम्ही कोकणामध्ये येत होता पण आपली ओळख नव्हती आणि आता त्या निमित्ताने आलात, त्यामुळे वरचा अजून एक आम्हाला मित्र भेटल्यासारखा आहे, जो आमची कोकणची बैलगाडी शर्यत अखंड जो भारतामध्येच नव्हे तर चौदा देशामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून आपण पोचवाल, त्याबद्दल तुमचे पहिल्यांदा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद दादा. आता तर बैल किती तुमच्याविषयी? आता म्हणजे दावणीला बैल किती आहेत?
आता इथे आपल्याकडे ही चार बैल आहेत. म्हणजे हा राणा, निशान, छोटा निशान आणि भारत, आणि दोन खोंड आहेत अजून वरती. आणि आत्ताच आपण दोन नवीन बैल घेतले, सचिन शेठ चाळके लोटेचे माझे म्हणजे मित्र, म्हणजे घरातलेच आहेत आमच्या, आणि आम्ही असं मिळून आता वरती घाटावरती एक आपला डॉन म्हणून बैल पळतो आणि दुसरा आत्ताच आम्ही यवतमाळवरून सो सोन्या म्हणून एक बैल आणला. म्हणजे टोटल नाही म्हटलं तरी आता आठ बैल आहेत सगळे.
दादा टोटल आठ बैल.
हां,
दादा, चिपळूण भागात मैदान कसं होतात? का तर सगळ्यांना इच्छा आहे की इकडं वेगळ्या पद्धतीनं स्पर्धा होतात, का तर ते घाटावर वेगळ्या होतात, खाली वेगळ्या होतात, काय कसं नियोजन असतं इकडलं?
इकडे कसं आमच्याकडे रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशन आहे, जिथे आम्ही आता अखिल भारतीय बैलगाडी संघटना जी आपली कार्यरत आहे त्यांच्याच अंतर्गत आम्ही जिल्हा संघटना म्हणून काम करतो, म्हणजे आपल्या आबा आणि विलास पैलवानांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आमच्याकडे असं की कोकणातला आमच्याकडे शेतकरी वर्ग आहे, म्हणजे खूप म्हणजे जे नाद जपणारे जे व्यक्ती आहेत ते शेतकरी आहेत, मग त्यांच्याकडे अजून तुमच्या लेवलची बैलं नाही आहेत आमच्याकडे. म्हणजे आत्ता जे आमच्याकडचे जे आर्थिकदृष्ट्या ज्यांची स्थिती चांगली आहे त्यांनी पण आता मोठमोठे खरेदी करायला चालू केले, पण जे कोकणात शेती करतात, म्हणजे बैलांवर खूप प्रेम करणारे लोक आहेत आणि त्यांचा हा नाद जपला पाहिजे म्हणून आमच्या इकडे जिल्हास्तरीय मैदान होतात. म्हणजे जो रत्नागिरी जिल्ह्याचा मालकीचा बैल असेल आमच्याकडचा आणि जो वर्षभर आमच्याच इकडे राहील पावसाळ्याचे चार महिने सोडून, अशी मैदानं आमच्याकडे जिल्हास्तरीय जास्त होतात, जिथं आमचीच फक्त बैल पळाली जातात.
दादा, आपल्याला ऐकलं जातं की जेव्हा घाटावला बैल खाली येईल त्याला पंधरा दिवस तुम्ही थांबवून घेता, त्याचं कार्ड बनवता, मगच त्या मालकाच्या नावावर पळवलं जातं.
हां,
कसं नियम करण्यात ठेवलं जातं?
ते आमच्याकडे घाटावरचा असं बैल इकडे येऊन आम्ही पळवूनच देत नाही त्याला.
कारण समजा कसं आहे, आमच्याकडे शंभर सव्वाशे गाड्या असतात, त्याच्यामध्ये जर घाटावरचा एखादा म्हणजे मोठा बैल आला एक नंबरामधला, तर तो त्या दिवशी येऊन इथून शंभर टक्के जिंकून जाण्याचे चान्सेस असतात. मग जेव्हा आमचा कोकणातला एखादा व्यक्ती वर जाऊन बैल खरेदी करेल, ते खरेदी केलेलं आमच्या रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनला कळवतो. त्याच्यानंतर तो बैल रत्नागिरी जिल्ह्यात येतो. मग त्याचं लाईव्ह लोकेशन आमच्या सेक्रेटरींकडे किंवा आमच्या पदाधिकाऱ्यांकडे दिलं जातं. आणि मग तो एकदा कन्फर्म झालं की इथे बैल तो आठ दिवस वास्तव्याला आहे आणि यांनी खरेदी केला आहे, मग त्यानंतरच तो बैल रत्नागिरी जिल्ह्यात जिल्हास्तरीय मैदानांमध्ये पळायला चालू होतात.
दादा, तुमची मैदानं कुठल्या महिन्यापासून स्टार्ट होतात की इकडं मैदानं भरपूर म्हणजे काय काय आले की तुमच्या इथं पाच फाटी किंवा सहा फाटी आणि एक हजार फुटाचा पल्ला असतो?
हां हां आता आमच्याकडे एक डिसेंबरपासून मैदान जिल्हास्तरीय चालू होतात आणि मग ती जूनमध्ये जोपर्यंत पाऊस येतो त्या पाऊस होतपर्यंत आमच्याकडे गावची यात्रांची असतील किंवा आमच्याकडे असं आहे की जेव्हा जेव्हा आता आमच्याकडे असे पण माणसं आहेत की म्हणजे लोटासा लोटेसारखा एक भाग आहे किंवा आमच्याकडे दिलावर शेठ वगैरे, अजित शेठ साळवी वगैरे आमच्याकडे आहेत की ज्यावेळी आम्हाला वाटेल की बाबा आता यात्रेची मैदानं नाही आहेत, तर आम्ही असं जर यांना सांगितलं की बाबा आज तुम्ही मैदान घ्या, तर लगेच त्याच्यामध्ये पंधरा दिवसात मैदान घेऊन जास्तीत जास्त मैदानं आमच्या इथल्या ना शेतकऱ्यांना कशी खेळायला भेटतील अशा पद्धतीने आमच्याकडे ही मैदानं चालू असतात.
म्हणजे ह्यात रोल म्हणजे आता वर कसं आता बैलगाडी संघटना आहे आपले, त्यांच्यानुसार इथं मैदान पार पडतं का तुमच्या पद्धतीने एक संघटनेनुसार मैदान पार पडतं?
हां, आमच्या जसं जिल्हास्तरीय मैदानं ही फक्त आमच्या रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनची नियमावली आहे. अखिल भारतीय बैलगाडी असोसिएशनची म्हणजे तशी समानच आहे, पण आमच्याकडे कसं आहे, आमच्याकडे बोगस गाडी चालत नाही. म्हणजे वरची तुमच्याकडे एक गाडी असेल आणि चार चिठ्ठ्या टाकतात, तीन चिठ्ठ्या टाकतात, आमच्याकडे तसं नाही. आता समजा आपली आठ बैल आहेत, तर आपण चार समजा गाड्यांची नोंद केली तर त्या चारीच्या चारी गाड्या त्या जिल्हास्तरीय स्पर्धेत पळायला पाहिजेत. आम्ही जर चार गाड्यांची नोंद केली आणि एखादी गाडी त्या मैदानाला उपस्थित नाही राहिली तर ह्या जरी गाड्या सेमीफायनलला गेल्या असल्या तरी पण ह्या गाड्या आम्ही बाद दिल्या जातात.
साधारण बक्षीस काय असतं? जास्तीत जास्त बक्षीस किती राहतं?
आमच्याकडे जिल्हास्तरीयला एक दोन तीन मैदानं पन्नास हजारचे होतात, बाकीची मैदान तीस हजार पंचवीस हजार ह्या पद्धतीने होतात. आणि आमच्याकडे बैलगाडी शर्यत ही तीन गटांमध्ये चालते. म्हणजे एक घाटी गट म्हणजे जिथे ही आपली बैलं पळतात, दुसरी चार फुटापर्यंतची गावठी गट जिथे ओरिजिनल जी आपल्या गावठी गाईला झालेली बैलं असतात त्यांना, आणि तिसरा गट आमच्याकडे एक ब गट म्हणून चालतो गावठी, ज्याच्यामध्ये क्रॉस ब्रीडनुसार जी झालेली बैलं असतात ती आमच्याकडे त्या ब गटामध्ये पळवली जातात.
त्यामुळे आमच्याकडे तीन वेगवेगळ्या सेमीफायनल, तीन वेगवेगळे गट आणि तीन वेगवेगळ्या फायनल आमच्याकडे होतात.
म्हणजे प्रत्येकाला गुलाल, म्हणजे नाराज.
प्रत्येकाला गुलाल. म्हणजे कसं आहे की गावठी बैल घाटी गटामध्ये येऊन गुलाल मिळवू शकत नाही, कारण त्याची पळायची क्षमता यांच्या तुलनेत कमी आहे. गावठी जो ब गट आहे क्रॉस, तो गावठी गटामध्ये जाऊन नंबर केला तर गावठी गटांना मिळणार नाही चान्स. त्यामुळे प्रत्येकाला आपल्या ताकदीनुसार इथे गुलाल भेटेल त्याचं असं आम्ही नियोजन इथे जिल्हास्तरीय मैदानामध्ये केलेलं आहे.
मित्रांनो बघा, म्हणजे चिपळूण भाग किती म्हणजे आज सामान्य माणूस म्हणजे आज शेतकरी लोक म्हणजे इकडले नियोजन म्हणजे पहिल्यात कुठली अडचण येत नाही किंवा काय नाही, पद्धतशीर म्हणजे कुठल्या मालका अन्याय होत नाही. जेव्हा आपल्या वर येतात, जेव्हा तुम्ही वर घाटावर पळा येतो त्या पाण्यात इकडल्या पाण्यात किती फरक आहे?
आता कसं आहे आमच्याकडे, कसं आहे आमच्याकडे कोकण म्हटल्यावर साधी प्रेमळ माणसं. आज आम्ही समजा एका कुटुंबातले असो नसो, आम्ही कोणाला फोन केला की बाबा आपल्याला आज बैल उद्या पळवायचा आहे, तर आमच्याकडे ते प्रेमाने दिलं जातं. त्याच्यासाठी अजून दुसरं काय द्यावं लागत नाही. फक्त मैत्री, आपले संबंध, बैल कुठल्या खांदी पळतो, काय पळतो त्याच्यावर पैर होतात. आता आम्ही घाटावरती पण येतो, खूप चांगली तुमच्यासारखी माणसं आहेत अजून पण. आता बबलू भैया आहेत, हिंद केसरी भैया ड्रायव्हर माझ्या घरातलाच आहे, विशाल ड्रायव्हर आमचे असतील जे गुरु आहेत आमचे या क्षेत्रातले, किंवा म्हणजे आता पैलवान असतील, सुनील मोरे सरकार असतील, खूप ओळखी आहेत. त्याप्रमाणे तसं काही अडचण येत नाही मैदानाला. आम्ही आलो, काय अडचण आली त्यांना फोन केला तर ते त्यातून मार्ग काढून देतात.
म्हणजे तुम्ही कबड्डी खेळत खेळत म्हणजे तुम्ही ह्या चिपळूण भागाला आणि ह्या रत्नागिरी जिल्ह्याला तुम्ही जी प्रेम दिले बैलगाडी क्षेत्रात आणि खरोखरच ती प्रेम म्हणजे खूप म्हणजे माणसं जोडण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागतात. आणि जे तुम्ही जे प्रेम दिलं आणि बैलगाडी संघटना तुम्ही जे रत्नागिरीमध्ये उ- उभारली, अं, संघर्ष कसा राहिला तुमचा, कसा की प्रो कबड्डीतून तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये कसं नियोजन की आपल्या ह्यात घुसायचं आहे म्हणून?
तसं माझा मा माझे बाबा पहिले ह्या तालुक्याचे अध्यक्ष होते बैलगाडीचे, पण त्यावेळी व्हिडिओ शूटिंग वगैरे नव्हतं लाईव्ह. मग त्यावेळी कसं होतं की थोडं आपल्याला स्पष्ट, आता कसं आहे पी थ्री लाईव्ह आहे, श्री गणेश लाईव्ह आहे, असे लाईव्ह चॅनलमुळे आपला क्लिअर निकाल दिसतो. मग त्यावेळी कुठेतरी बैलांवर अन्याय व्हायचे. मग त्या अन्यायाला कंटाळून माझ्या बाबांनी ह्या बैलगाडी शहरात क्षेत्र सोडलं होतं. मग त्याच्यानंतर माझा मामा जाकी होता, तर तो गाड्या पळवायचा. मग त्याच्या मागून आम्हाला त्याचं वेड लागलं. मग इथे ज्यावेळी मी माझं म्हणजे मी अठरा वर्ष महिंद्रातून खेळलो, नंतर प्रो कबड्डी, महाराष्ट्राचं कॅप्टनशिप सगळं केलं. तर जेव्हा माझं पण एक एक संपत आलं आणि जेव्हा मी बैलगाडीत जास्त यायला लागलो त्यावेळी मग असं झालं की कुठेतरी नियमांमध्ये चालत नव्हतं, किंवा असं होत होतं की ह्या कुठेतरी ह्याला ताळेबंद ह्याच्यामध्ये आणायची गरज होती. मग आम्ही सर्वांनी मिळून म्हणजे माझ्या आता मी काय हे रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशन म्हणजे माझ्या एकट्याचं नाही असं, म्हणजे मी आहे, माझ्याबरोबर ते कार्याध्यक्ष आमचे अजितदादा साळवी आहेत, परत उपाध्यक्ष आहेत सतीश भाऊ आमरे आहेत, बट्ट्या शिंदे म्हणून अजित शिंदे म्हणून आहेत, त्याच्यानंतर आपले राजेंद्र साळवी म्हणून आहेत, आमचे खजिनदार वारकरी संप्रदायातला व्यक्ती आहे, त्याच्यानंतर आमचा सेक्रेटरी हा वेल म्हणजे I P आपलं चांगला शिक्षण उच्च शिक्षित एकदम सूरज घाग म्हणून आहे, वेल क्वालि क्वालिफाईड एकदम, म्हणजे मला वाटत नाही कुठल्याही क्षेत्रामध्ये असा सेक्रेटरी असेल जो एवढा शिकलेला मुलगा आहे पण तो क बैलगाडी क्षेत्रासाठी काम करतो. त्याच्यानंतर मग आमच्याकडे नितीन शिर्के असतील, निलेशदा देसाई असतील, राजेंद्र साळवी असतील, दिलावर शेख खान असतील, असे खूप म्हणजे आहेत माणसं जी माझ्याबरोबर जोडलेली गेली आहेत. तसेच आता हा राकेश आहे, मनोज आमचा, परत प्रज्योत पवार सारखे कडवेकर म्हणून आहेत. म्हणजे अशी एक चाळीस पन्नास जणांची आमची टीम आहे, म्हणजे पंधरा जणांची आमची बॉडी आहे आणि त्याच्यानंतर पंचवीस जणांचे आमचे आजीव सभासद आहेत आणि जवळजवळ चारशे वार्षिक सभासद आहेत. म्हणजे ते चारशे, आम्ही पंधरा मेन पदाधिकारी आणि हे पंचवीस आजीव सभासद, म्हणजे जवळजवळ अशी साडेचारशे लोकांची आमची टीम आहे आणि ती टीम माझ्या मागे आहे. मी फक्त त्यांना एक पुढे म्हणजे कोणाचं तरी नाव द्यावं लागतं म्हणून ते माझं नाही, कारण शेवटी मी एकटा करून तरी हे होणं शक्य नाही. ह्या सर्वांची मला साथ आहे, त्यामुळे हे रत्नागिरी जिल्ह्याचं बैलगाडी क्षेत्र आत्तापर्यंत तरी खूप चांगलं आहे. याच्या पुढे पण राहण्यासाठी जे का माझ्याकडून जे शक्य आहे ते आपण करतच राहणार आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे आज जे स्वप्नील दादांनी सांगितला संघर्ष खूप म्हणजे एकदम जे बघतात ना आपल्या गावासाठी आणि आपल्या जिल्ह्यासाठी जे त्यांनी केले, अनेक खेळाडू ह्या जिल्ह्यातून तयार झाले. आता बघू शकता आपण शुभम शिंदे अनेक कबड्डी प्रो कबड्डी आता आपल्या या जिल्ह्यामध्ये आज खरोखर त्यांनी करून दाखवलं. दादा की एक तुम्हाला एक लास्ट प्रश्न विचारतो की जेव्हा बैलगाडी क्षेत्र आता म्हणजे खूप उंचावर गेले, अनेक लोकांनी रोजगार भेटले आणि खरोखर तुमच्या लोकांनी येऊन एक बैलगाडी क्षेत्र रत्नागिरी म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचं चिपळूण गावाचं नाव मोठं केलं.
हो.
आज ह्या भागामध्ये पहिऱ्याचं कसं नियोजन असतं, म्हणजे कसं पहिरं तयार होतं तिथनं?
आमच्याकडे कसं आहे, आमच्याकडे आता म्हणजे समजा आमच्याकडे चारशे सभासद आहेत तर चारशे लोकांकडे पकडून चाला की बैल आहेत, तर आमच्याकडे कसं आहे की हे रिलेशन, वैयक्तिक रिलेशन म्हणा किंवा तुम कसे वागताय कसे, म्हणजे प्रेमाच्या संबंधाने आमच्याकडे पैरे होतात. आमच्याकडे वायदी वगैरे सिस्टीम नाही. आमच्याकडे पाचशे रुपये पण कोणाला म्हणजे गाडी भाडं पण द्यायची पद्धत नाही. भले तुमचा बैल एक नंबरचा असू दे किंवा शेवटचा असू दे, एकदा ठरलं किंवा आता आमची राणा आणि सोन्याची गाडी इथे पळायची, म्हणजे कडवेकरांचा सोन्या आणि आमच्या दसपटीवालांचा राणा, ही अशी जोडी होती की ती दोन वर्ष कुठे मारच खाल्ला नाही या जोडीने, म्हणजे फायनलमध्ये राहणार. एक हा लंपीतनं उठला आणि सलग दहा मैदान हा गुलालामध्ये राहिला. मग आम्ही कधी बोलणं बिलणं पण नाही, डायरेक्ट मैदानात हा मैदान झालं की पुढचं जिल्हास्तरीय मैदान. आता निलेश देसाई यांचा पण शिवा पळायचा, किंवा आता आमचे अजितदादा साळवी आहेत त्यांचे वरती राम आणि पिस्तूल बैल पळतो, बाबा शेठ आहेत, दिलावर शेठ सारखा आमच्याकडे माणूस आहे, ते दहा दहा बैल सांभाळतात इकडचे वरती राहून. मग आमचे सगळे प्रेमाचे संबंध असतात. आज आपण ह्याच्याबरोबर पळूया, उद्या त्याच्याबरोबर पळूया, म्हणजे आमच्याकडे ईर्ष्या नाही आहे. जरी आमच्या थोडे मतभेद असू शकतात. आता संघटना म्हटली, लोक म्हटली की सगळंच माझं बरोबर मानणारे पण असू शकत नाहीत, त्याला अपवादात्मक व्यक्ती असतात. पण मैदानात आम्ही एकदा गेलो की आम्ही सर्व एकत्र असतो. किंवा इथून आम्ही वरती घाटावरती आलो आणि आमच्या चार गाड्या जोडायला जरी असतील तर चार वेळा आम्ही सगळे एकत्र बसूनच करणार. म्हणजे असं नाही की तुझी हरली पाहिजे, माझी जिंकली पाहिजे, किंवा इथं आमची मार खाल्ली पाहिजे, किंवा असं आमच्याकडे नाही की पैरे सारखे सारखे तुटतात. एकदा एक गाडी झाली की ती दोन वेळा तीन वेळा मार खाल्ला तरी पण त्यांचे संबंध एवढे चांगले असतात की तीच गाडी इथे पळत राहते.
बघा मित्रांनो, म्हणजे बैलगाडी क्षेत्रानं काय काय शिकवलं. दादा, आज आपला देव बकासूर, काय सांगशील? बकासूरनं खरोखरच म्हणजे तीन पेहऱ्यात जे बकासूर आणि चिपळूण भागाचे त्याला बोलवलं होतं, जे सर्वांनी म्हणजे एवढी तुफानी गर्दी झाली होती, काय सांगशील बकासूर बद्दल?
बकासूर बकासूर म्हणजे कसं, बकासूर म्हणजे देवच आहे. म्हणजे क्रिकेटमध्ये जसा सचिन तेंडुलकर तसा आपल्या बैलगाडीतला तो सचिन तेंडुलकरच आहे. म्हणजे जसं भारतरत्न त्याला आपण का म्हणतो, कारण तो त्या तो सर्वात श्रेष्ठ रत्न आहे. तसंच ते बैलगाडी क्षेत्रातलं आहे. आणि आमच्या कोकणवासियांचं त्याच्यावर एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे की म्हणजे म्हणजे ही जी मोठी बैल आहेत, म्हणजे जयेश पाटलांचा सोना असेल, मांगडे तात्यांचा सुंदर असेल, किरण अप्पांचा भारत असेल, अशी खूप बैल आहेत. पण बकासूर म्हणजे एक वेगळं दैवी शक्तीच आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी चालत एवढा मोठा प्रवास करून तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीच्या जीवावर पोहोचलात, त्यामुळे आमच्यापेक्षा तुम्ही त्याला जास्त ओळखता. आणि आमच्याकडे कसं आहे, पेटगाव, पुसेगाव वगैरे ही जी मेन मेन मैदानं होतात तेव्हा आमच्याकडे प्रवास करायला इथे प्रायव्हेट गाड्याच नसतात. त्या सर्व गाड्या एक महिना आधीच बुक असतात. एवढी लोकं आमची ह्या कोकणातून वरती बघायला येतात, कारण त्यांना ही बैलं पळताना बघायची असतात.
म्हणजे कबड्डी आणि दुसरं म्हणजे खेळ म्हणजे बैलगाडी शर्यत, त्या दोन खा दोन खेळण्यासाठी चिपळूण भाग रत्नागिरी जिल्हा खूप श्रेष्ठ आहे.
बैलगाडी खूप आहे. ह्याचं कारण म्हणजे कसं आहे की पहिला म्हणजे मी स्वतः कबड्डी प्लेअर आहे. मी तर म्हणजे आता अध्यक्ष असलो तरी पण मी माझं कबड्डीचं काम हे चालूच ठेवलेलं आहे. कारण कबड्डी असं क्षेत्र आहे की जिथे पैसे मिळवू शकतो, बैलगाडी असं क्षेत्र आहे की ते पैसे घालवू शकतो. त्यामुळे आम्ही सर्वांना पहिले हेच सांगतो की बाबा पहिले पैसे कमवा आणि त्याच्यानंतर थोडं विरंगुळ्याला आपल्याला पाहिजे असेल त्यावेळी आपण ह्या बैलगाडी क्षेत्रात हे करा. असं नाही की सर्व सोडून आपण बैलगाडी क्षेत्रालाच पाहून घेऊया. जे अनुभवी आहेत, जे वेल सेटल आहेत त्यांच्यासाठी हे क्षेत्र खूप चांगलं आहे. पण नवीन ह्याच्यांना कुठे थांबायचं आणि कुठपर्यंत चालत राहायचं हे समजलं त्याचंच क्षेत्र मला वाटतं की नाव बैलगाडी शर्यत.
मित्रांनो, आज खरोखरच आज चिपळूण चिपळूण भागामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही आपली पहिलीच मुलाखत आहे. आणि दादाला कॉल केल्याबरोबर दादा लगेच म्हणले मी घरी आहे. आणि कुठलीही म्हणजे आज चिपळूण भागातली जी आपल्याला बाईट पाहिजे होती खरोखर आज स्वप्नील दादांनी दिली. दादा, खरोखरच तुम्ही आज मला यासाठी चॅनलला दोन शब्द दिले. तुमचे सर्व बैल संघटना, तुमचे सर्व मित्रमंडळीकडला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ए, पहिला धरा की दोन.